नमस्कार मित्रांनो, आज आपण नागरिकशास्त्राचा पहिला पाठ बघूया. आपला देश हा पाठ आपल्यासाठी महत्वाचा आहे, कारण या पाठामध्ये आपल्याला राष्ट्रीय सण संदर्भात माहिती बघायला मिळणार आहे. आणखी राष्ट्रीय प्रतीके, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राजमुद्रेसंदर्भात सुद्धा माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. भारत माझा देश आहे असे आपण म्हणतो. ज्या ठिकाणी आपण जन्मतो, खेळतो, बाळगतो आणि मोठे होतो तो परिसर म्हणजे आपल्या देशाचा एक भाग असतो. या परिसराशी आपले एक वेगळेच नाते असते. आपल्या आजूबाजूस राहणाऱ्या लोकांबद्दल आपणास आपुलकी वाटते. तेच आपले शेजारी, सोबती आणि मित्र होतात. आपण राहतो त्या गावाचा आपल्याला अभिमान असतो. अशी अनेक खेडी, गावे आणि शहरे या सर्वांचा मिळून देश बनतो. आपला देशही अशीच लाखो खेडी आणि शहरे यांनी बनलेला आहे. देशाला काही निश्चित सीमारेषा असते. या सीमारेषेच्या आत राहणारे त्या देशाचे रहिवासी असतात. भारताच्या सीमारेषेत राहणारे आपण सर्व भारतीय म्हणून ओळखले जातो. देशात राहणाऱ्या लोकांमध्ये आपण एक आहोत अशी भावना रुजू लागते. भाषा, संस्कृती, इतिहास इत्यादींमुळे ती बळकट होते. या ऐक्य भावनेमुळे आपला देश केवळ एक देश न राहता त्याचे राष्ट्र बनते. राष्ट्राविषयी अभिमान वाटू लागतो. राष्ट्राला धैर्य प्राप्त होते. विकासाला चालना मिळते. देशावर येणाऱ्या कोणत्याही संकटाला आपण यशस्वीपणे तोंड देऊ शकतो. राष्ट्रीय सण बघूया. आपल्यातील एकोपा टिकून राहावा व जोपासला जावा म्हणून आपण राष्ट्रीय सण उत्साहाने साजरे करतो. आपण राष्ट्रीय सण उत्साहाने का साजरे करतो? आपल्यातील एकोपा टिकून राहावा व जोपासला जावा म्हणून आपण राष्ट्रीय सण उत्साहाने साजरे करतो. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहे. आपले राष्ट्रीय सण कोणते आहे? स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. हा दिवस दरवर्षी आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी झेंडावंदनाचा कार्यक्रम देशभर साजरा केला जातो. झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहिले पाहिजे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग केलेल्या व्यक्तींचे स्मरण आपण या दिवशी करतो. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपला राज्यकारभार लोकशाही पद्धतीने करण्यास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरुवात झाली. अतिशय महत्वाची माहिती आहे, लक्षातच राहू द्या. आपला राज्यकारभार लोकशाही पद्धतीने करण्यास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरुवात झाली. प्रजासत्ताक दिनाचे एक वेगळेच महत्व आहे. अतिशय प्रेक्षणीय असे संचलन हे प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे एक वैशिष्ट्य आहे. या संचलनात भूदल, नौदल आणि हवाई दल ही देशाची तीन संरक्षण दले सहभागी होतात.
विविध राज्यातील काही विद्यार्थी आणि राष्ट्रीय छात्र सेनेचे निवडक विद्यार्थी या संचलनात भाग घेतात. या कार्यक्रमास आपण अन्य देशांच्या राष्ट्रप्रमुखास आमंत्रित करतो. ज्या मुलामुलींना शौर्य पदके मिळाली आहेत ते या संचलनात सहभागी होतात. या संचलनाची मानवंदना राष्ट्रपती स्वीकारतात. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन प्रजासत्ताक दिनी केले जाते. हे आपण बघितलं आहे. प्रजासत्ताक दिनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अशाच प्रकारचे कार्यक्रम प्रत्येक राज्यात व जिल्ह्यात आयोजित केले जातात. राष्ट्रीय प्रतीके बघूया. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही आपली राष्ट्रीय प्रतीके आहे. आपली राष्ट्रीय प्रतीके कोणती आहे? राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत व राजमुद्रा ही आपली राष्ट्रीय प्रतीके आहेत. राष्ट्राबद्दलचे प्रेम प्रतीकांमधून व्यक्त होते. तसेच प्रतीकांमुळे ऐक्य भावना बळकट होते. राष्ट्रध्वज. आपल्या राष्ट्रध्वजात तीन रंग आहे. यातील प्रत्येक रंग आपल्याला एक निश्चित संदेश देतो. सर्वात वरच्या बाजूस असणारा केशरी रंग त्याग व शौर्याचे प्रतीक आहे. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. शांतीचा संदेश मध्यभागी असणाऱ्या पांढऱ्या रंगातून मिळतो. खालच्या बाजूस असलेला हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. या रंगाचं सुद्धा महत्त्व लक्षात राहू द्या. हे सुद्धा आपल्याला एक्झाम मध्ये विचारलं गेलं आहे म्हणून महत्वाचं आहे. समोर बघूया. राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी असणाऱ्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. चक्र हे गतीचे प्रतीक आहे. चक्र कशाचे प्रतीक आहे? गतीचे प्रतीक आहे. यातून आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असले पाहिजे असा संदेश मिळतो. राष्ट्रगीत. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. हे गीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. बघा, जनगणमन हे आपले राष्ट्रगीत कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. हे लक्षात राहू द्या. त्यात भारतातील विविध प्रदेश, नद्या व पर्वत यांचे वर्णन केले आहे. राष्ट्रगीताचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. हे सुद्धा लक्षात राहू द्या. राष्ट्रगीताचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. राष्ट्रगीताचा अनादर होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. राष्ट्रगीत सुरू असताना आपण सावधान स्थितीत उभे राहावे. राजमुद्रा. प्रत्येक देशाची स्वतःची अशी एक निशाणी असते, तिला राजमुद्रा असे म्हणतात. राजमुद्रा कशाला म्हणतात? प्रत्येक देशाची स्वतःची अशी एक निशाणी असते, तिला राजमुद्रा असे म्हणतात. सर्व नाणी, नोटा, शासकीय पत्रे इत्यादींवर ही राजमुद्रा असते. सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे भारताची राजमुद्रा तयार करण्यात आली. बघा, भारताची राजमुद्रा कशाच्या आधारे तयार करण्यात आली? सारनाथ येथील अशोक स्तंभाच्या आधारे भारताची राजमुद्रा तयार करण्यात आली. राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते हे वचन आहे. राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली कोणते वचन आहे? सत्यमेव जयते हे वचन आहे. या ठिकाणी आहे बघा, राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते हे वचन. आपले राष्ट्रीय सण आपण आनंदाने साजरे केले पाहिजेत. त्यातून एकात्मतेची भावना वाढीस लागते. राष्ट्रीय प्रतीकांमुळे ते आणखी दृढ होते. भारतीयांमधील ऐक्य भावना देशाच्या प्रगतीला आवश्यक असते. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. भारताच्या सीमारेषेत राहणारे आपण सर्व रिकामी जागा म्हणून ओळखले जातो. काय येणार इथे? भारतीय. भारताच्या सीमारेषेत राहणारे आपण सर्व भारतीय म्हणून ओळखले जातो. स्वातंत्र्य दिन आणि रिकामी जागा हे आपले राष्ट्रीय सण आहेत. काय येणार इथे? प्रजासत्ताक. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक हे आपले राष्ट्रीय सण आहेत. पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून का साजरा करतो? कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला, म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस दरवर्षी आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. राष्ट्रध्वजातील केशरी रंग कशाचे प्रतीक आहे? राष्ट्रध्वजातील केशरी रंग त्याग व शौर्याचे प्रतीक आहे, हे एक लक्षात राहू द्या. राष्ट्रगीत सुरू असताना कोणती काळजी घ्यावी? राष्ट्रगीताचा अनादर होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. राजमुद्रेखाली कोणते वचन आहे? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. समोर बघूया. तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राजमुद्रा याच्याबद्दल माहिती आपण बघितली आहे. या ठिकाणी हे प्रश्न संपते. पाठाच्या शेवटी काही माहिती दिली आहे, बघूया आपण. राष्ट्रध्वजाचा आदर राखण्यासाठी हे लक्षात ठेवा. राष्ट्रध्वज लावताना त्याचा केशरी रंगाचा आडवा पट्टा वरच्या बाजूस असावा. राष्ट्रध्वज स्वच्छ व नीटनेटका असावा. राष्ट्रध्वज चुरगडलेला आणि फाटलेला नसावा. राष्ट्रध्वज ध्वजस्तंभाच्या वरच्या टोकालाच फडकवत ठेवावा. राष्ट्रीय दुखवट्याच्या काळात राष्ट्रध्वज ध्वजस्तंभाच्या अर्ध्यावर उतरवतात, हे एक लक्षात राहू द्या. राष्ट्रध्वज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फडकवत ठेवावा. सूर्यास्ताच्या वेळी राष्ट्रध्वज आदरपूर्वक उतरवावा. राष्ट्रध्वज चढवताना व उतरवताना सर्वांनी सावधान स्थितीत उभे राहावे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.